पर्यावरण संवर्धनाचं उद्दिष्ट लक्षात ठेवून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथं 1 रुपयाच्या सुपारीपासून इको फ्रेंडली सुपारेश्वर गणपती साकारला आहे. सुपारी आणि नारळ हे कोकणचं वैभव मानतात. याच सुपारीला गणपती मानून त्यांची नारळात स्थापना केली जाते. सजावटीसाठी नैसर्गिक घटकांचा वापर करण्यात आलाय. गणपतीचं आवडतं तेरडा पुष्प, पुरातन काळी लिखाणकाम तसंच नीळ या वनस्पतीची गणपतीच्या शेजारी आरास करण्यात आली आहे. पूजेसाठी दुर्मिळ होत चाललेले देशी झिनी तांदूळ वापरले असून दुर्मिळ धान्यांच्या संवर्धनाचा संदेशही यातून दिला जातोय. धूप म्हणून अजिंठा डोंगरातील सलई गुग्गुळ वापरण्यात आली आहे. या सुपारेश्वराचं घरीच कुंडीत विसर्जन करण्यात येणार आहे.
नीळ ते पण शाई बनते, त्याच्यानंतर शमी, त्याच्यानंतर तेरडा मी त्यात वापरलेला आहे. कोणतेही प्लास्टिक न वापरता प्लास्टिक प्रदूषणाला आपण फाटा देऊन आपण हे सर्व साकारण्यात आलेलं आहे. आपण ही जिथे मोदक जे बनवणार आहोत त्या मोदकामध्ये दगडी आणि मालदांडी दोन प्रकार ज्वारी त्या मोदकात टाकलेली आहे आणि शेतकऱ्यांना आपण ते देणार. त्याच्यानंतर ती जमीन टाकल्यानंतर त्यातून ती वनस्पती उगेल आणि ती बीज संकलन करून पुन्हा ती प्रसारित होईल. आपण मोदक गणपती विसर्जन आपण घरीच करणार आहोत. कुंडीमध्येच ती सुपारी गणेशात टाकून त्याचं विसर्जन होईल, त्याचं विघटन होईल, त्याच्यानंतर त्याचं रोप त्यातून निर्माण होईल. अशा प्रकारची संकल्पना यामध्ये आहे.